नमस्कार, आपण उद्या वीस मेसाठी मार्केट कसं असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघायचा आहे. निफ्टीमध्ये चोवीस हजार नऊशे पंच्याहत्तर ते पंचवीस हजार हा एक रेजिस्टन्सचा झोन आहे आणि जर मार्केट उद्या पंचवीस हजारच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि चोवीस हजार नऊशे पंच्याहत्तरच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. मार्केट उद्या गॅप डाऊन ओपन होण्याची शक्यता आहे. त्यानंतर बँक निफ्टीमध्ये पंचावन्न हजारचा एक रेजिस्टन्स बनलेला आहे. जर मार्केट उद्या पंचावन्न हजारच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि पंचावन्न हजारच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर सेन्सेक्समध्ये लेवल आहे उद्या वीस मेसाठी ब्याऐंशी हजार एकशे पन्नास ते दोनशे, ब्याऐंशी हजार दोनशे हा एक रेजिस्टन्सचा झोन बनलेला आहे. आणि जर मार्केट उद्या ब्याऐंशी हजार दोनशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि ब्याऐंशी हजार एकशे पन्नासच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. आजपासून आपण एक चार ते पाच स्टॉक देणार आहोत स्टडीसाठी. हे तुम्ही दररो दररोज नक्की वॉच करू शकता. त्याचे रिझल्ट पाहिजे आहेत आणि तो टॉपिक आपण आपल्या बॅचमध्ये शिकवत असतो. त्यानुसार तो स्टॉक जे आहेत ते बाईंगसाठी, इक्विटीसाठी स्टॉक आहेत. त्याचं टार्गेट, स्टॉपलॉस सगळं दिलेलं असतं व्हिडिओमध्ये. नक लवकरच काही वेळानं तो सुद्धा व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल. जर आपलं चॅनल आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.